नमस्कार, कसे आहात सगळे? तर कालचा ब्लॉग तुम्ही बघितला असेल तर तो तुम्हाला समजलंच असेल की मी आज काय बनवणार आहे. तर आज बनवणार आहे मी इडली सांबर चटणी. तर त्याची जी सगळी तयारी करून घेतली मी सांबरची आणि चटणीची. आणि हे पीठ ना आपलं एकदम छान असं फुगलं आहे. उन्हाळ्यात ना पीठ खूप छानच भिजतं, तर एकदम छान फुललं आहे. थंडीच्या दिवसात असं फुलत नाही माझ्याकडून, तर काय होतं काय माहिती, किती जरी प्रयत्न केले ना तरी थंडीच्या दिवसामध्ये फुगत नाही आहे. तर इथं कुकरला डाळ वगैरे लावून घेतली मी आपलं सांबार बनवण्यासाठी. चहा वगैरे घेतला, मस्तपैकी असं हे सांबार बनवलं, एकदम छान आंबट तिखट गोड. तर अशा प्रकारे तर आता इडल्या करून घेते मी पटकन. तर आज नाश्त्यासाठी इडली सांबार चटणीच आहे. तर इडल्या पण एकदम ना, हे बघा, इडली पण एकदम छान एकदम सॉफ्ट झाली होती. तर मी गहू भिजू घातले होते, म्हणजे आता आज ना 4 दिवस झालं, तर आता मी ह्याचा चीक घेणार आहे. तर मस्तपैकी असे आपले हे गहू भिजलेत कुरवड्यासाठी गव्हाची आपली. तर आता ना हे मस्त आता डबल एकदा, कारण ना दररोजचं ह्याचं पाणी काढावं लागतं. दररोज म्हणजे एक टाईम सकाळी पाणी काढून दुसरं पाणी स्वच्छ टाकून ठेवायचं आणि 4 दिवस हे गहू भिजत घालायचे आपल्याला उन्हाला. असाच ना हा डब्बा उन्हाला ठेवायचा. तर आज ना 4 दिवस झालं गहू भिजून, आता मी काढून घेणार आहे आणि स्वच्छ पाण्यानं धुवून मग नंतर आता मिक्सर वाटं हे काढून घ्यायचे गहू. तर इथं बेसिंगमध्ये ना मी असा चाळण ठेवली, कारण कसं ना आपले गहू जरी पडले तरी आपल्या चाळणीमध्ये पडतील. तर हे 2 किलो गहू आहेत, मी 2 किलो टाकले होते. तर इथं ना मिक्सरच्या भांड्यामध्ये गहू घेऊन आपल्याला ना चिक्की घ्यायची आहे, म्हणजे वाटून घ्यायचे, पाणी टाकायचं थोडंसं, थोडं थोडं पाणी टाकून पूर्ण आपल्याला गहू वाटून घ्यायचे. तर इथं अशा प्रकारे ना हे गहू मी हे बघा अशी वाटून घ्यायची, तर पूर्ण मिक्सरला फिरवून, म्हणजे आपला जो गहू आहे ना, हा अख्खा गहू असतो ना, तर अख्खा गहू आपल्याला पूर्ण असा मिक्सरला वाटायला पाहिजे, तर तेव्हा कुठं आपला हा चीक निघतो. तर कसं ना हे चिकट राहतं हाताला, त्याच्यामुळे मीठ किंवा तेल वगैरे लावून हाताला ना ते सगळं आपल्याला प्रोसेस करायची.
तर आता ना पूर्ण असे हे पूर्ण गहू ना मी वाटून घेते आणि मग नंतर आपण चिक्की घेऊया.
इथे ना गहू पूर्ण असा मी मिक्सर वाटं काढून घेतला, आपला फिरवून घेतला आणि हाताला मीठ लावायचं, कारण कसं ना गव्हाची चिक्की घेताना गहू जरा चिकट असतो, त्याच्यामुळे हाताला चिटकून बसतो आणि तो नंतर निघतच नाही. म्हणजे किती जरी प्रयत्न केला जास्त निघत नाही, अर्धा आपल्या हातालाच राहतो. तर काय करायचं, सुरुवातीला अगोदर मीठ लावायचं पूर्ण हाताला आपल्या आणि नंतर मग आपल्याला हा असा चीक काढून घ्यायचा. तर जो गव्हाचा चोथा असतो, कोंडा असतो ना, तो अशा प्रकारे असतो तो कोंडा, तो पूर्ण एकदम पिळून घ्यायचा, त्यामधला पूर्ण रस आपल्याला बाहेर काढायचा. तर काय होते ना, आता मी इथं ना तो गव्हाचा जो कोंडा आहे ना हातामध्ये घेत होता, पण तेवढा काही जास्त हातामध्ये येत नव्हता. म्हणलं चला आता चाळणी वाटा प्रयत्न करूया. तर इथे मी पिठाची चाळण घेतली, आपली जो पिठाची चाळण असते ते घेतली आणि त्या चाळणीमध्ये ना असं हे पटकन होत होतं. तर म्हणलं चला आता हेच पद्धत वापरूया आपण. तर अशा प्रकारे ना आता पूर्ण मी आता आपला हा चिकी काढून घेते मी आपल्या ह्या कोंड्यापासून, कोंडा चोथा वगैरे काय म्हणत असतील ते. आणि गव्हाची कुरवडी करणं ना खूप अवघड असतं आणि खायला तर खूप छान लागते आणि सगळ्यांनाच आवडते, पण ते गव्हाची कुरवडी करायला ना खूप मेहनत लागते. 4 दिवस गहू भिजवणं, नंतर चिक्की घेणं, हटणं आणि मेन म्हणलं तर हटायचं असतं. जो चीक असतो ना तो हटायला यायला पाहिजे, कारण कसं ना पातळ झाला, घट्ट झाला, गाठी झाला, त्याचं प्रमाण तर मेन म्हणजे ते आपल्याला जमलं ना मग कुरवडी जमली म्हणायचं. तर आता 1, 2, 3 वर्ष झाले ना मी आता मीच कुरवड्या जास्त काही बनवत नाही, 1-2, 1-2 किलोच्या बस होतात आपल्याला. म्हणजे कसं ओला चीक असतो ना, आता हे आपण चीक शिजवतो आणि नंतर शिजल्यानंतर ना तो चीक खूप छान लागतो खायला आणि तो चीक खाल्ल्याला पण चांगला असतो. त्याच्यामुळे मग मी दरवर्षी ट्राय करते. चला कसं ना आता आपण बनवलं तर आपल्यालाच खायला भेटणार ना, त्याच्यामुळे मग दरवर्षी मी 1-2, 1-2 किलोच्या काही ना पण कुरवड्या अशा ह्या बनवतेच. तर अशा प्रकारे पूर्ण असा हा लाल चोथावरती राहिला आहे. तर काय होतं ना, हा जर लाल चोथा आपण त्या गाळून म्हणजे खाली गेला ना आपल्या चिकामध्ये तर कुरवड्या लाल होतात आणि असा चोथावरती राहिला ना एकदम पांढऱ्या शुभ्र अशा ह्या कुरवड्या होत्यात. बघूया आता कशा होत्यात, काय होत्यात. गेल्या वर्षी केल्या होत्या खूप छान झाल्या होत्या, पांढऱ्या शुभ्र झाल्या होत्या. तर अशा प्रकारे पूर्ण चिक मी असा गाळून घेतला. अगोदर चाळणीने चाळून घेतला, नंतर मग सुती कॉटन आणि खाली ही ओढणी, तर 3दा मी असा हा चीक गाळून घेतला आहे. तर हे बघा, तर जास्त काही लालसर दिसत नाही, पांढरं दिसते. पण आता उद्या सकाळी जर बघितलं ना अजून वरी ना थोडंसं लाल लाल लालसर असं पाणी दिसेल आणि एकदम तळाला आपला पांढरा शुभ्र चीक जाऊन बसतो. तर उद्या सकाळी ना अजून परत ह्याच्यावरचं पाणी काढत राहायचं.
तर ना आता संध्याकाळचे 6 वाजलेत. तर आम्ही म्हणजे मी आणि माझी मैत्रीण दोघेजणी आम्ही चाललो आहोत स्वामी समर्थाच्या मंदिरामध्ये. तर आता कसं स्वामी समर्थांचा प्रकट दिन आला ना, त्याच्यामुळे बरेच ठिकाणी पारायण वगैरे सुरू आहे. तर हे मंदिर म्हणजे आता मी जिथे जाणार आहे तिथं मला म्हणजे हे माहीतच नव्हतं मंदिर इथं आहे म्हणून. जी माझ्यासोबत मैत्रीण येणार आहे तिला माहिती होतं, म्हणजे ती म्हणजे चल तुला दाखवते मी. तर वेळ होता म्हणून चला चिक्की वगैरे काढून घेतली, सगळे कामं आवरून घेतली, भांडी वगैरे. तर आता 6 वाजले संध्याकाळचे. तर आता मी जाणार आहे स्वामी समर्थाच्या मंदिरामध्ये. आमचं छोटंसं बाळ तयार होऊन बसलं जाण्यासाठी, सँडल वगैरे घातले. कुठं जायचं आहे? बोल, कुठं जायचं? कुठं जायचं? तर त्याला ना बाहेर जायला खूप आवडतं. बाहेर जायचं म्हणलं ना त्याला खूप असं नाही का छान वाटतं. आणि पटकन रेडी होतो, सँडल आणतो, पॅन्ट आणतो आणि सगळं म्हणजे जणू काही तो स्वतःच सगळं रेडी होणार आहे असं. सँडल घातला ना? हां, कुठं घातलं सँडल? हां, सँडल घातला म्हणून दाखवते. तर चला तर मग आता स्वामी समर्थाच्या मंदिरामध्ये. तर इथं ना आम्ही स्वामी समर्थाच्या मंदिरामध्ये गेलो आणि थोडंसं बसलो, म्हणलं चला. आणि कारण आता थोड्या वेळात आरती सुरू होणार होती, त्याच्यामुळे म्हणलं चला आरती करून जाऊया. आणि त्या विराजनं त्याला ना खूप छान वाटत होतं, खूप करमत होतं काही की हे आजी होत्या आणि ते त्याला बोलत होत्या आणि तोही मस्तपैकी त्यांच्यासमोर जाऊन बसला आणि त्यांच्याशी गप्पा मारत होता. तर इथं आरती सुरू होती. थोडा वेळ 5 मिनटं बसलो, म्हणलं चला आता आरती करून जाऊया. लगेच आरती सुरू झाली, आरती वगैरे घेतली आणि मग नंतर आता चला म्हणलं रिटर्न घरी जाऊया.